लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मध्य विधानसभा मतदारसंघातील shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी आज गंगापूर रोड येथे मतदारांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत. वसंत गीते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. मध्य मतदारसंघात यंदा परिवर्तन घडेल असा दावा महाविकास आघाडीचे पदाधिकारी करतायत.
खरं तर आजचं महाराष्ट्रातलं जर चित्र आपण बघितलं, लोकशाही धोक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे अत्यंत गलिच्छ असं राजकारण चाललेलं आहे, संविधान पायंदळी तुडवण्याचं काम चाललेलं आहे, पक्ष फोडणाफोडी चाललेली आहे. आणि नाशिकच्या बाबतीत विचार करायला गेलं तर गेल्या पाच दहा वर्षामध्ये एकही नवीन रोजगार आलेला नाही. रोजगार तर नाहीच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त ड्रग्सचं घाणेरडं राजकारण सत्ताधाऱ्यांनी केलं, ड्रग्ज घराघरापर्यंत पोचवल्या, जॉब मात्र पोचवले नाही. तर एकंदरीत हे सर्व गोष्टींचा विचार करता वकील हा समाजातील एक महत्त्वाचा घटक असतो की त्याने लोकांना देखील एक दिशा दाखवली पाहिजे. तर वकील मंडळींचा आजचा निर्धार पक्का आहे, यावेळेस वसंत भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची. ॲडव्होकेट अभिजित गोसावी.
आज गंगापूर रोड येथे प्रभाग क्रमांक येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय वसंतभाऊ गीते यांची प्रचार फेरी संपन्न होत आहे. लोकांचा उत्तुंग असा परिस प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आम्हाला खात्री आहे की वसंतभाऊ बहुसं बहुमताने आमदार होतील, याबद्दल ती मात्र शंका नाही.
आज या ठिकाणी नाशिक मध्य विधानसभेचे भावी आमदार मान्य वसंतभाऊ गीते यांनी कोर्टात सर्व वकील बांधवांच्या गाठी भेटी घेतल्या व सर्व वकील बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात त्यांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच वसंतभाऊ या ठिक मतदारसंघात निवडून येतील व नाशिकमध्ये भयमुक्त व ड्रग्जमुक्त नाशिक करण्याकरता व जी युवा पिढी एका वाईट वळणाला चालली आहे योग्य वळणाला येण्याकरता नक्कीच वसंतभाऊ विधानसभेमध्ये आमदार आवाज उठवतील व वेळोवेळी याच्यावर वचक ठेवतील अशी सर्व आम्हाला आशा आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतभाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज जिल्हा न्यायालयातील सर्व वकील वर्गांची भेट घेण्यात भेटीगाठी घेण्यात आल्या. या दरम्यान वकील वर्गाने अतिशय उत्साहवर्धक त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि निश्चितच एकंदरीत सर्व हे बघितले असता वसंतभाऊचा विजय हा निश्चित असल्याचे सर्व स्तरातून इथे सांगण्यात येत आहे.
shivsena उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार श्री वसंतभाऊ गीते यांनी आज न्यायालयीन परिसरात वकिलांचे जे का कार्यालय आहेत तिथे भेट दिलेली आहे आणि एकंदरीत त्यांचा दौरा पाहता एक चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाल्याचे एकंदरीत दिसत आहे. त्यांना शुभेच्छा आहे आमच्या सगळ्यांच्या वतीने.
जनतेला काय आव्हान करू शकता?
एकंदरीत परिस्थिती पाहता एक वसंतभाऊंसारखा चांगला माणूस किंवा एक चांगलं सरकार देण्यासाठी त्यांच्यासारखे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे, असं माझं आवाहन आहे.
वसंत गीते यांनी गंगापूर रोडवरील स्वामी समर्थ मठात जाऊन आधी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. त्यानंतर गंगापूर रोड येथील जेहान सर्कल परिसरातील घरोघरी जाऊन त्यांनी ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत प्रचार केला. वसंत गीते यांचा प्रचार दौरा आज सकाळी गंगापूर रोड येथून सुरू झाला. त्यानंतर एल I C office, जिल्हा कोर्ट, जिल्हा परिषद कार्यालय, जुनी तांबट लेन, तपोवन रोड, टाकळी रोड आदी मार्गात त्यांचा प्रचार दौरा मार्गस्थ झाला. ठिकठिकाणी वसंत गीते यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. सर्वसामान्य नागरिकांचा त्यांना उदंड असा प्रतिसाद मिळतोय. वसंत गीते यांच्या प्रचारावेळी आज ॲडव्होकेट यतीन वाघ, सचिन मराठे, अतुल सानप, अजिंक्य गीते, पंकज जाधव, भूषण टाटिया, अभिजित गोसावी, युवराज ठाकरे आदी मान्यवरांसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक आणि वसंत गीते यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.